मला इथे येऊन सगळ्या माझ्या जुन्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत आहे मला या ग्राउंड वरती मी इथे जया आणि गोपाळचा जो वडापाव मिळायचा तिकडे मित्रांबरोबर बसून तिकडे आम्ही संध्याकाळी वडापाव खायचो प्रॅक्टिस नंतर तिकडनं आता हा एवढा उत्कृष्ट जिमखाना झालाय हे बघून फार आनंद होतो आणि बरेच जण इन्वॉल्ड होते कमिटी होती सगळे इन्वॉल्ड होते आणि खास करून जेवढं मला आत्ता इकडे कळलेलं आहे त्याच्यात राज ठाकरेजींनी पण भरपूर मदत केली नुसतं परमिशन घ्यायला नाही पण आय थिंक ही वॉज ऑल्सो इन्वॉल्ड इन डिझायनिंग आणि सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सर्वात आनंद काय होतोय की आपले महान क्रिकेटपटू जे नुसते शिवाजी पार्क जिमखालेलं नाही खेळले पण मुंबईलाही खेळले आणि भारताचंही नाव मोठं केलं त्यांच्या आठवणी क्लब मध्ये एक ट्रेडिशन जे आपलं आतापर्यंत शिवाजी पार्क जिमखानाचं आहे ते रिव्हाइव्ह केलेलं आहे तसंच ठेवलेलं आहे आणि मॉडर्न गोष्टी आहेत सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट इथे मला बघून जो आनंद झालेला आहे तो मुलींसाठी इथे ड्रेसिंग रूम्स केलेले आहे चेंजिंग रूम्स केलेले आहेत त्या मला वाटत नाही फारशा कुठे झालेल्या आहेत आतापर्यंत माझी ही जे हीच एक रिक्वेस्ट असेल सगळ्या क्लब्सना आणि अथॉरिटीजना जे परमिशन देतात ते की मुलींचा क्रिकेट आता पुढे जात आहे चांगलं वेगवेगळ्या टोर्नामेंट्स इंट्रोड्यूस होत आहेत तर मुलींसाठी चेंजिंग रूमसाठी तरी नक्कीच परमिशन मिळाली पाहिजे अ नुसत्या शिवाजी फार जिमखाना इथे हात त्यांना दिलेल्या आहेत परमिशन्स करायला ड्रेसिंग रूम्स पण माझी अशी इच्छा आहे की मुंबईतच नाही पण भारतात सगळीकडे त्यांच्यासाठी चेंजिंग रूम्स असायला पाहिजेत आणि त्यासाठी परमिशन जी आहे ती तात्काळ द्यावी अशी माझी रिक्वेस्ट आहे मला ऑलवेज वाटत की चांगली जी एक थॉट प्रोसेस असते त्यानंतर रिझल्ट लागतात तर ही एक हे एक मोठं एक्झाम्पल इकडे की आहे ना आपण म्हणतो की थॉट्स लीड टू ऍक्शन आणि ऍक्शन लीड्स टू गुड परफॉर्मन्सेस तो तर पहिली इनिंग तर बार जिमखाना इथे खेळलेले आहेत बाकीच्या सगळ्या मुला मुलींच्या हातात आहे की ह्याचा पूर्ण फायदा घ्या मेहनत करा प्रॅक्टिस करा मुंबईचं शिवाजी पार जिमखाण्याचं मुंबईचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करा हीच माझी इच्छा आहे ऍज अ क्रिकेटर थँक्यू व्हेरी मच ऑल द बेस्ट मला इथे आल्यावर फार आनंद झाला